पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी पदभार स्वीकारल्यापासून विविध गुन्ह्यांची उकल केल्यामुळे अनेक गाव गुंडांना त्यांची धडकी बसली असतानाच नवी मुंबईचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या आदेशानुसार मुद्देमाल निर्गती मोहिमेअंतर्गत त्यांनी एकोणीसशे सत्त्याण्णव साली गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेले सतरा पूर्णांक पन्नास तोळे वजनाचे दागिने सदर व्यक्तीला मुंबई येथून शोधून काढून परत केल्याने त्यांचे कौतुक होत आहे. तसेच परिमंडळ दोन मधील हा महत्त्वाचा असा एकमेव गुन्हा असेल जो फक्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नाने निकाली निघाला आहे. पनवेल शहर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे अठरा एकोणीसशे सत्त्याण्णव भा the we कलम चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे सत्तरमधील आरोपी धीरज विनोदकुमार शहा आणि विनोदकुमार जीवलाल शहा याच्याकडून घर झडती पंचनाम्यामध्ये दागिने जप्त केले होते. सदरचा मुद्देमाल परत मिळवण्यासाठी धीरज विनोदकुमार शहा यांनी न्यायालयात अर्ज केला होता, परंतु कालांतराने ते मयत झाल्याने त्यांची आई यांनी न्यायालयात अर्ज केला, परंतु आई देखील मयत झाल्याने विनोदकुमार जीवलाल शहा यांनी अर्ज केला, परंतु सदर मुद्देमाल परत मिळण्याबाबत काही आदेश होत नसल्याने त्यांनी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केले होते. परंतु सदर मुद्देमाल परत करण्याबाबत दोन हजार सतरामध्ये आदेश झाले होते, परंतु त्याबाबत त्यांना काही माहीत नव्हते. दरम्यान सहपोलीस आयुक्त संजय ऐनपुरे, परिमंडळ दोनचे पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते, सहपोलीस आयुक्त अशोक राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी बऱ्याच कालावधीपासून पोलीस स्टेशन येथे शिल्लक असलेला मुद्देमाल निर्गतीकरिता मोहीम काढली असता त्यांना सदर मुद्देमाल आढळून आल्याने त्यांच्या मार्गदर्शनाखाली मुद्देमाल कारकून महाराष्ट्र पोलीस हवालदार ज्योती दुधाने आणि महाराष्ट्र पोलीस को सुशीला पवार यांनी सुद्धा मेहनत घेतली. अखेरीस विनोद कुमार जीवलाल शहा यांचा मुंबई येथील पत्त्याचा शोध घेऊन त्यांचे पोलीस ठाणे येथे जप्त असलेले सतरा पूर्णांक पन्नास तोळे वजनाचे सोने मूळ मालक विनोद कुमार जीवलाल शहा, राहणार मुंबई चौदा दादर यांच्याकडून न्यायालयाची कायदेशीर कारवाई पूर्ण करून घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी त्यांच्या ताब्यात दिले असता आपल्या वाडवडिलांचे खूप जुने असे पिढीजात दागिने फक्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी पाठपुरावा केल्याने परत मिळाले असल्याचे आनंदाश्रू विनोद कुमार जीवलाल शहा यांच्या डोळ्यातून उभे राहिले होते. त्याबद्दल त्यांनी पोलिसांचे मनापासून आभार मानले आहेत.